आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या सर्व साहित्यप्रेमी बांधवांना बहिरे माझ्या आयुष्यातलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार आहे <laughs> साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असतं पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच काय ते सगळं सांगतात की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं वेगळेपण काय आहे आणि ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय आहे आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गळ घातली मला खर तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपली साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल त्याला आम्ही आहोतच मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं बोलायला बोलू बोला बोल। नये महाराष्ट्रातले साहित्यिक मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कवी पाहत आलो तो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतंय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं मे मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सरकस झालीये कोणी विदूषकी चाळे करतंय कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतय खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारची या गोष्टी कशाला काही धरबंद नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये <प्राथा> <प्राथा> होत <प्राथा> आहेत <प्राथा> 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 <प् तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आन्न, आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या अधिकारवाणीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढे भाषणं दिली आहेत मुलाखती दिली आहेत काय जे काय बोलायचं ते बोललोय ह्याच्यावरती ज्या वेळेला त्या सोशल मीडियावरती ज्यावेळेला त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या म्हण लोकांना काय म्हणतायत मी कधीही वाचायला जात नाही त्या भानगडीतच जात नाही मी माझं बोलून झालंय ना विषय संपला आणि मी काय कुठच्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन द्यायला जात नाही मी एक फार छान अब्राहिम लिंकन यांचं एक वाक्य फार छान वाचलं होतं आणि लिंकन असं म्हणाले होते की कधीही क्लॅरिफिकेशन द्यायला जाऊ नका कारण <laughs> जे लोक तुमच्यावरती प्रेम करतात ते क्लॅरिफिकेशन मागत नाहीत आणि जे तुम्हाला हेट करतात जे तुम्हाला दुस्वास करतात ते क्लॅरिफिकेशन ऐकत नाहीत त्याच्यामुळे क्लॅरिफिकेशन द्यायला जाता कशाला मला असं वाटतं साहित्यिकांनी ती भूमिका आत्ताचा महाराष्ट्र पाहता मला असं वाटतं ज्या प्रकारे आपण नेहमी म्हणत आलो की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राची राजकीय भाषा इतकी खालच्या थराला गेलेली आहे इतक्या खालच्या थराला जाऊन लोक बोलतायत आणि ह्यांना समजवणारं कोणी नाही ज्या महाराष्ट्रातले ज्यांना बुजुर्ग म्हणावं तेच त्यांच्या आरी लागलेले आहेत याहून अजून पुढे काय बोलायचं आणि मला असं वाटतं ही जबाबदारी साहित्यिकांनी हातामध्ये घेणं गरजेचं आहे साहित्यिक संमेलन होत राहतील पुस्तकं येत राहतील आम्ही वाचत राहू पुढे जात राहू पण ज्याला आपण अशा प्रकारची एक सामाजिक चळवळ ही साहित्यिकांनी उभी करणं मला खूप महत्वाचं वाटतं गरजेचं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालंय आता की ज्या प्रकारची भाषा राजकारणामध्ये येत चाललेली आहे भविष्यातली जी लहान लहान मुलं जी आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना वाटतं हे राजकारण ही भाषा म्हणजे राजकारण आणि आता काय झालंय की ह्या सगळ्याच्यात हे सगळे चॅनलवाले यांनी खर तर म्हणजे महाराष्ट्राचं आदपत होण्याचं चा सगळ्यात मोठं जर काही श्रेय कोणाला जात असेल तर ह्या लोकांना जात कारण जे लोक वाटेल ते बोलतात ते हे लोक दाखवतात यांनी ज्या दिवशी दाखवायचं बंद करतील त्या दिवशी हे सगळं बंद होईल पण मला असं वाटतं की या राजकारण्यांना कुठेतरी एक चार खडे बोल सुनावण्याचं काम साहित्यिकांनी भविष्यामध्ये करावं साहित्य संमेलनं होत राहतील ह्या चळवळी होत राहतील ज्याच्यासाठी आम्ही आम्ही काय करायचंय एवढं फक्त तुम्ही सांगायचं असतं आणि आम्ही ते फक्त करायचं असतं आज मला या कार्यक्रमाला इथे बोलवलं माझ्या मला बोधचिन्हाचं निवड करायला सांगितली मी बाकीची जी बोधचिन्ह ज्यांची आली होती त्यांची मी दिर्गिरी व्यक्त करतो त्यांना वाईट वाटू नये कारण असं कारण ती खूप होती हो त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून मला असं वाटतं की एक राजमुद्रा आणि महाराष्ट्राचं पेन ही गोष्ट त्याच्यामध्ये यावी असं मला त्या बोधचिन्हांना वाटलं आणि ते बोधचिन्ह आज आपल्या समोर इथे सर्वांच्या साक्षीने प्रकाशित झालं मी संजय नहार यांना खास करून मी त्यांना धन्यवाद देईन त्यांचं माझ्या वडिलांवरती प्रचंड प्रेम आणि बहुदा त्याच्यामुळे माझ्यावर असेल पण संजय आपण एखाद्या एखाद्या गोष्टीची चळवळ उभी राहते ही चळवळ नुसतीच उभी राहत नाही माणूस चळवळा लागतो तसं संजय नहार हा स्वतः माणूस चळवळी आहे आणि त्याच्यातनं आज त्याची एक मोठी संस्था आज काश्मीरपासून अनेक ठिकाणी काम करत आहेत मी संजय यांना आपण मी मनपूर्वक धन्यवाद देईन त्यांचे आभार मानीन की मला त्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणून ऐतिहासिक वास्तूमध्ये मला या सगळ्या मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो सर्व साहित्यिकांनी मला इथे हसून स्वागत केलं त्याबद्दल मी त्यांचं मी सर्वांचे मी आभार मानतो आमच्याकडनं फार त्रास होणार नाही भविष्यामध्ये याची मी तुम्हाला माझ्याकडनं खात्री देतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र